Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा एकादशी तिथीचं श्राद्ध हे सतरा सप्टेंबर वार budhwar या दिवशी आहे. पितृपक्षात येणाऱ्या एकादशीला इंदिरा एकादशी म्हणतात. मान्यतानुसार जो माणूस या दिवशी व्रत करतो आणि आपल्या पितरांच्या नावाने तर्पण करतो त्याच्या पितरांना मुक्ती मिळते. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षात येणारी इंदिरा एकादशी ही पूर्वजांच्या मुक्ती आणि मोक्षासाठी विशेष मानली जाते. शास्त्रानुसार हे व्रत केल्याने पितृदोष संपतो, पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि उपवास करणाऱ्या व्यक्तीला विष्णुधाम देखील प्राप्त होते. पद्मपुराणानुसार या एकादशीला केल्याने उपवासाचे आणि दानाचे फळ पितरांना समर्पित केल्याने त्यांना मोक्ष मिळतं आणि ते वैकुंठ लोकात जातात. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या सात पिढ्यापर्यंतच्या पूर्वजांना समाधान मिळते. जे लोक या दिवशी व्रत करत नाही त्यांनी तर्पण आणि दानपुण्याचे काम नक्की करावे. शास्त्रानुसार या व्रतामुळे यमलोकाच्या यातना सहन कराव्या लागत नाही आणि पितृदोषापासून मुक्तता मिळते. म्हणूनच या एकादशीला श्राद्ध पक्षातील सर्वोत्तम तिथी मानली जाते. हे व्रत केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि आध्यात्मिक प्रगती होते. इंदिरा एकादशीच्या दिवशी गौरी योग नावाचा शुभ योग आहे. यामुळे या योगामध्ये व्रत केल्याने आणि श्राद्ध केल्याने पुण्य मिळते. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने भक्तांना सर्व सुख मिळते आणि लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच इंदिरा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण इथे अर्पण करा मुठभर काळे तीळ. हे तीळ अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी, संकट तर दूर होणारच आहेत, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण होणार आहेत. आपल्या शंभर पिढ्याचा पितृदोष नष्ट होऊन गरिबी नावाला उरणार नाही. तर हे मुठभर काळे तीळ आपल्याला कुठे अर्पण करायचे आहेत, कोणत्या वेळेत अर्पण करायचे आहेत, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच आपल्या पितरांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला गंगाजल आणि काळे तीळ टाकून स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघराची स्वच्छताही करून घ्यायची आहे आणि सर्वप्रथम आपल्याला व्रत करायचा संकल्प हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. श्रीहरी विष्णूंना आपल्याला चंदन, फुले, पिवळी फुलं अर्पण करून घ्यायची, धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. तसेच त्यांना पिवळ्या फळांचा नैवेद्यसुद्धा अर्पण करायचा आहे. त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळशी. तर आपल्याला तुळशीचं पत्र अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्याने आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. तसेच आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या मंत्राचा एकशे आठ वेळा आपल्याला जप हा करायचा आहे. पूजेनंतर भगवान विष्णू, माता लक्ष्मीची आरती आपल्याला करायची आहे. दिवसभर भक्तीने आपल्याला उपवास हा करायचा आहे. दिवसभर आपल्याला श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. रात्री जागरण करायचं आणि दुसऱ्या दिवशी पारण वेळामध्ये आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली किंवा नदीकाठी तुपाचा दिवा लावायचा आहे. ह्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी सर्व नकारात्मकता दूर होते. गरिबांना, ब्राह्मणांना, गरजूंना आपल्याला अन्न, वस्त्र किंवा दक्षिणा द्यायची आहे. विशेषतः तुम्ही तीळ, गूळ, फले आणि धान्य या वस्तू दान करू शकतात. या दिवशी दान केल्याने शुभ फळ मिळते. धार्मिक मान्यतानुसार दान केल्याने अनेक पटीने पुण्य जे आहे ते आपल्या पितरांना मिळत असतं. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण इंदिरा एकादशीच्या दिवशी एक तर सकाळी करू शकतात किंवा संध्याकाळी करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. पण हा दिवा आपल्याला कणकेपासून तयार करायचा आहे, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा हा कणकेचा मानला जातो. तर आपल्याला कणिक मळायच्या मळताना त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि त्यापासून एक दिवा हा तयार करून घ्यायचा. या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची आहे. अशा रीतीने आपल्याला चार दिशेला चार लांब वाती ह्या टाकायच्या आहेत. अर्थात काय, तर आपल्याला एक चौमुखी दिवा हा लावून घ्यायचा. या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं आहे, कारण जो पण दिवा आपण इच्छापूर्ती करता, लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता लावतो आणि त्यामध्ये जर आपण शुद्ध गाईचं तूप वापरलं तर त्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात.
इंदिरा एकादशीच्या दिवशी देवघरामध्ये चौमुखी दिवा लावण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा दिवा उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम या चार दिशा दर्शवतो आणि जेव्हा असा हा चौमुखी दिवा आपण आपल्या देवघरामध्ये लावतो तर त्याचा जो प्रकाश आहे तो चारी दिशेंना पसरतो. या दिव्याला चार वेदांचे प्रतीक देखील मानले जाते. भगवान विष्णूंना चार वेदांचे गुरु मानले जाते आणि जेव्हा आपण एकादशी तिथीला असा हा चौमुखी दिवा श्रीहरी विष्णूंसमोर लावतो तर त्यामुळे आपल्यावर भरभरून श्रीहरी विष्णूंची कृपाही होत असते. तसेच या चौमुखी दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ सुद्धा टाकायचे. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत आणि जेव्हा आपण आपण काळे तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते, कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर हळद आणि कुंकून एक स्वास्तिक काढून घ्यायचं आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर हा जो आपण चौमुखी दिवा तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आणि असा हा चौमुखी दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये श्रीहरी विष्णूंसमोर ठेवायचा आहे. आता या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. इंदिरा एकादशीच्या दिवशी जेव्हा आपण असा हा चौमुखी दिवा आपल्या देवघरामध्ये श्रीहरी विष्णूंसमोर लावतो तर त्यामुळे आपल्या घराचं चहूबाजूने संरक्षण हे होत असतं. आपल्या कुटुंबाची चौबाजूने भरभरून प्रगती व्हायला लागते. तसेच आपल्या घरामध्ये चौबाजूने धन येण्याची मार्ग हे मोकळे व्हायला लागतात. अतिशय प्रभावी उपाय करून तर पहा, तुम्ही केल्यावर तुम्हाला स्वतः अनुभव त्याचा येणार आहे. त्याचबरोबर अजून एक उपाय आपल्याला इंदिरा एकादशीच्या दिवशी करायचा आहे. आपल्याला एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्यावर आपल्याला मूठभर काळे तीळ हे ठेवायचे आणि त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची आहे. आता ही पोटली आपल्या घरामध्येच आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायची आहे, कारण दक्षिण दिशा ही आपल्या पूर्वजांची दिशा मानली जाते. आता तुम्ही आ, इंदिरा एकादशीच्या दिवशी ही पोटली आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला ठेवली की ती सर्व पितृ अमावास्यापर्यंत आपल्याला तिथेच ठेवायची आणि सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी ही पोटली आपल्याला तिकडनं उचलायची आणि वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. जेव्हा अशी ही पोटली आपण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. हे दोन्हीही उपाय अतिशय प्रभावी आहेत आणि हे वर्षातून आपल्याला फक्त एकदा ते पण पितृपक्षामध्ये करता येतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.